जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत आज महिला व बाल विकास विभाग जिल्हा परिषद धुळे यांच्या माध्यमातून धुळे जिल्हा परिषद कार्यालयात जागतिक महिला दिवस साजरा करण्यात आला आहे. या कार्यक्रमानिमित्त आपल्या कार्यानं ठसा उमटवणाऱ्या कर्तृत्वान महिलांचा सत्कार करून गुणगौरव देखील करण्यात आला आहे. तदनंतर विविध कार्यक्रम जिल्हा परिषद कार्यालयात पार पडले आहे.
वाल्मिकी, मणिकर्णिका बांधुनी तोरण, हजारो गड किल्ले मंदिरे घडविले जिने नव्या हिंदुस्थानाला. एकच होती. उचित न्यायदानासाठी प्रसिद्ध असलेल्या अनेक मंदिरे, विहिरी, नदीघाट यांची ज्ञानाई तुझ्या ऋणात कशी होऊ मी उतराई. मिळाला हक्क शिक्षणाचा तुझ्याच कष्टामुळे. आद्य आणि वंद्य तू, तूच आम्हा आहे अभिमान.
महिला दिन म्हणजे आपल्या मातृशक्तीला पूजण्याचा आणि त्यांच्या कर्तृत्वाला सलाम करण्याचा उत्सव. आज स्त्री शक्तीनं प्रत्येक क्षेत्रात आपल्या सामर्थ्याचा मोठा ठसा उमटवला आहे. आज कोणतंच क्षेत्र हे महिलांच्या गरुड भरारीपासून दूर राहिलेलं नाही. महिलांनी स्वतःची इच्छाशक्ती आणि आत्मबळावर प्रत्येक ठिकाणी आपल्या कर्तृत्वाचे झेंडे अटकेपार रोवले आहेत. जिच्या हाती पाळण्याची दोरी तीच जगाच्या उद्धारी या म्हणीचा प्रत्यय धुळे जिल्हा प्रशासनात काहीसा वेगळ्या पद्धतीने येतो आहे. कारण जिल्हा प्रशासनाची दोरी सर्वताने वेगवेगळ्या पदावर महिलांच्या हाती आहे असं म्हटल्यास वावगं ठरू नये. जागतिक महिला दिनानिमित्त जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी शुभम गुप्ता यांनी देखील महिलांचा सन्मान करत त्यांच्या कार्याला सलाम केला आहे. जिल्हा परिषदच्या अध्यक्षा धरती देवरे यांनी देखील मनोगत व्यक्त करत महिलांच्या कार्याची प्रशंसा केली आहे. तर जागतिक महिला दिनानिमित्त बेटी बचाव बेटी पढावचा नारा देण्यात आला आहे. तर अनेकांनी पारंपरिक वेशभूषेत नृत्य व नाटिका सादर केली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.